त्रिशूल खांद्यावर घेईना मी हर हर बोलीना. त्रिशूल खांद्यावर घेईना मी हर हर बोलीना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. त्रिशूल खांद्यावर घेईना मी हर हर बोलीना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. पायी चालत नेलं या या डमरूवाल्यानं. पायी चालत नेलं या या डमरूवाल्यानं. भोले तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. भोले तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. या पचमडी गावात, या पचमडी गावात भोले बाबा तू महान. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. त्रिशूल खांद्यावर घेईना मी हर हर बोलीना. त्रिशूल खांद्यावर घेईना मी हर हर बोलीना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. भोले तुझ्या गावी येता दुःख होईल माझे दूर. भोले तुझ्या गावी येता दुःख होईल माझे दूर. खांद्या खांद्यावर घेऊन भक्त चाले पहाडीवर. खांद्या खांद्यावर घेऊन भक्त चाले पहाडीवर. तुझ्या पाडीत येऊन, तुझ्या पाडीत येऊन बेल अक्षदा वाहिना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. त्रिशूल खांद्यावर घेईना मी हर हर बोलीना. त्रिशूल खांद्यावर घेईना मी हर हर बोलीना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. माझा भोला महादेवा भक्त नेतो सांभाळून. माझा भोला महादेवा भक्त नेतो सांभाळून. देवा हर हर बोले भक्त चाले पहाडीतून. देवा हर हर बोले भक्त चाले पहाडीतून. जन्मजन्मीचे उपकार, जन्मजन्मीचे उपकार भोल्या कसा मी फेडीना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. त्रिशूल खांद्यावर घेईना, मी हर हर बोलीना. त्रिशूल खांद्यावर घेईना, मी हर हर बोलीना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना. महादेवाच्या यात्रेला पायी चालत जाईना.